सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पानगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या अस्थि अभिवादनासाठी लाखोंच्या संख्येने आंबेडकरी अनुयायी उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो या जयघोषाने पानगाव नगरी दुमदुमली. सकाळी भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दलांच्या वतीने मानवंदना तसेच स्मारक ट्रस्टकडून पुष्पचक्र अर्पण आणि सामूहिक पंचशील त्रिशरणाचे आयोजन करण्यात आले. सरपंच मीनाताई मोटाडे यांच्या हस्ते निळा ध्वज अर्ध्यावर घेऊन ध्वज अवरोहन करण्यात आले. स्थानिक प्रशासन आणि पोलीस यंत्रणेच्या सहकार्याने मोठ्या प्रमाणावर सुरक्षिततेची व्यवस्था झाली. वाहनांच्या पार्किंगसाठी, बस आणि पदयात्रा व्यवस्थेसाठी विशेष तयारी करण्यात आली होती. दुपारी चैत्य स्मारकस्थळी अभिवादन सभेचे आयोजन झाले, जिथे भीमगीतांचा कार्यक्रम पार पडला. पोलीस, स्वयंसेवक, सामाजिक आणि धार्मिक कार्यकर्त्यांनी मिळून लाखो अनुयायांना सुरळीत अभिवादनासाठी मदत केली. पानगावमध्ये बाबासाहेबांच्या अस्थिस्थळावर लाखोंच्या संख्येने अनुयायांनी एक महासागर निर्माण केला, ज्यातून त्यांच्या जीवनकार्याचा आणि समाज सुधारणेचा आदर प्रकट झाला.